नमस्कार प्रेक्षक हो, पुन्हा एकदा विजयी भव या TV NXT मराठीच्या विशेष कार्यक्रमामध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करीतो. खरं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा आता बिगुल तर वाजलेला आहे. प्रत्येक पातळीवरती, मग नगरपंचायत असू देत किंवा नगर परिषद असू देत किंवा महानगरपालिकेच्या इलेक्शन किंवा जिल्हा परिषदेच्या इलेक्शन आता तोंडावरती आलेले आहेत आणि त्यामुळं प्रत्येकच गावामध्ये आता राजकीय घडामोडी, अनेक चर्चे, अनेक चेहरे हे चर्चेत यायला सुरुवात झालेली आहे. ज्यावेळेस काही चेहरे चर्चेमध्ये येतात त्यावेळेस अनेकांना हा प्रश्न पडतो की अरे हा अचानक कसा काय आला, किंवा काही जणांना असा प्रश्न पडतो अरे इतकी वर्ष हा माणूस काम करतोय पण या माणसाच्या त्या कामाला अजून कशी काय पोचपावती मिळाली नाही. वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चेमध्ये असतात. हे सगळं सांगण्याचं कारण हे कारण कोल्हापूर जिल्हा परिषदेची निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि त्याच अनुषंगानं जिल्हा परिषदेच्या अनुषंगानं किंवा आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगानं सांगरुळ मतदारसंघामध्ये सुद्धा असाच लोकांच्या चर्चेमधला एक चेहरा आज आपण तुमच्या समोर आणतोय. अर्थात माझ्यासोबत सांगरुळ मतदारसंघामध्ये यावेळेस आपण लोकांचं प्रतिनिधित्व करावं अशी ज्यांची भावना आहे ते प्रकाशजी मुगडे आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्या पत्नी रेखाताई प्रकाशजी मुगडे आपल्या सोबत आहेत.
नमस्कार.
त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचा हा चर्चेतला चेहरा नेमकं काय आहे आणि त्या चर्चेच्या चेहऱ्याच्या मागं त्यांची जडणघडण आणि त्यांचा प्रवास कसा झालेला आहे आणि भविष्यामध्ये कुठल्या गोष्टी घेऊन ते तुमच्या समोर येण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रकाशजी, रेखाजी, नमस्कार.
नमस्कार.
खरं म्हणजे आपण सांगरुळचे आणि बरीच वर्ष आपण पुण्यामध्ये राहिलात. तो सगळा जो काही प्रवास आहे त्या प्रवासाविषयी आमच्याही मनामध्ये काही असे गोष्टी आहेत की प्रकाशजी सांगरुळचे मग ते पुण्याला गेले, हा सगळा प्रवास कसा होता तुमचा?
खरं तर आमचे वडील अर्जुन कोंडीबा मुगडे हे साधारणतः एकोणीसशे बावन्न त्रेपन्नच्या काळामध्ये आर्मीमध्ये भरती झाले व एकसष्ट बासष्टच्या.
हम्म. हम्म.
तर आर्मीमध्ये भरती झाल्यानंतर गावामध्ये तसं पाहिलं तर आमचं हे शेती करणारं कुटुंब, परंतु आमची तशी जेमतेम परिस्थिती होती, हातावरचं पोट होतं.
बरोबर. हम्म.
मग आमच्या वडिलांनी निर्णय घेतला की आपण देशसेवेमध्ये आपण रुजू व्हावं, म्हणून ते एकोणीसशे बासष्ट त्रेसष्ट साली ते बेळगावमध्ये ते आर्मीमध्ये जॉईन झाले. आणि त्यानंतर एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या दोन्ही युद्धामध्ये त्यांचा सहभाग होता. साधारणतः एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये ते देशसेवेतनं ते रिटायर झाले.
अच्छा.
आणि त्यानंतर ते आत्ताची टाटा मोटर्स आणि त्यावेळेची टेल्को त्यामध्ये त्यांनी म्हणजे सर्व्हिसला लागले.
हम्म. हम्म. अच्छा.
म्हणजे टाटा मोटर्समध्ये त्यांची जवळजवळ एक पंचवीस सव्वीस वर्ष सर्व्हिस झाली. परंतु ती सर्व्हिस करत असताना साधारणतः आमचं पूर्ण शिक्षण हे पुण्यातच झालं.
अच्छा.
ज्यावेळेस ते टाटा मोटर्समध्ये जॉईन झाले एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला, तेव्हा साधारणतः माझं वय साधारणतः पाच वर्षाचं असताना आम्ही आमच्या खाटांगळे या मूळ गावातनं आम्ही पुण्यात राहायला गेलो, भोसरी या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी आमचे वडील देखील वेगवेगळ्या मंडळाच्या माध्यमातून वेगवेगळे सामाजिक कार्य करायचे आणि त्यांचाच वसा घेऊन आम्ही पुढं काम करतोय. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला आम्ही तिथे गेल्यानंतर माझं सर्व शिक्षण वगैरे सगळं पुण्यामध्येच झालं. आणि एकोणीसशे शहाण्णव साली मी टाटा मोटर्स या ठिकाणी मी वडिलांच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी मी जॉईन झालो.
खरं म्हणजे प्रत्येकालाच आपल्या गावाची ओढ असते. बाबांचं गावाशीही नातं राहिलं, परंतु कामाच्या निमित्तानं ते पिंपरी चिंचवडमध्ये राहिलेत आणि त्याच कामाच्या अनुषंगाने तुमचा तिकडे जन्म झाला आणि तिथं जडणघडण झाली. पण प्रकाशजी, एका बाजूला बाबा देशसेवा करत होते, पण त्याच पद्धतीनं तुमच्या ज्यावेळेस आम्ही सगळा प्रवास पाहतो त्यावेळेस तुम्ही युनियनच्या माध्यमातून तुमच्या या सगळ्या सामाजिक कार्याला वाव द्यायला लागला, तो तुमचा प्रवास काय होता त्या ठिकाणचा?
साधारणतः एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मी जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मी टाटा मोटर्स एम्प्लॉईज युनियनच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण टाटा मोटर्समध्ये एक नंबर मी निवडून आलो. तिथल्या कामगारांनी मला अतिशय चांगला रिस्पॉन्स दिला आणि मला निवडून दिलं.
अच्छा.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर मी कामगारांच्या वेगवेगळ्या अडचणी किंवा तिथले करार असतील किंवा तिथले बोनस वाढ असेल किंवा पगारवाढीचे करार असतील, हे मी मॅनेजमेंटला कामगारांची जी अडचणी आहेत हे समजून सांगून मी तो प्रवास केला. साधारणतः दोन हजार दोन ला पुन्हा मला टाटा मोटर्स मधील कामगारांनी प्रचंड बहुमताने निवडून दिलं आणि दोन हजार दोन मध्ये मी त्या ठिकाणी युनियनचा अध्यक्ष म्हणून माझी निवड करण्यात आली.
अच्छा. अच्छा.
आणि दोन हजार दोन मध्ये माझी टाटा मोटर्स मध्ये युनियनच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर कामगार आणि मी हे एक आमचं समीकरण असंच असं जुळलं की मी तिथून पुढं पाच सहा वर्ष मी घर आणि कंपनी एवढंच मला माहित होतं.
अच्छा.
बऱ्याच पाच सहा वर्षानंतर ज्या ज्या वेळेस मी एखाद्या आउटसाईडला मी जात जात असायचो त्यावेळेस बराचसा बदल मला घडलेला असायचा दिसायचा. कारण की मी कंपनी आणि काम घर ह्याच्या व्यतिरिक्त मी कुठेही जात नव्हतो.
हम्म.
म्हणजे कंपनीशी माझी एवढी कामगारांची नाळ जुळलेली होती की मी कामगारांचे कार्यक्रम कुठले असतील तर मी ते कधी मी मिस करत नव्हतो मिस करत नव्हतो.
चालेल. हम्म. अच्छा.
आणि तिथून खऱ्या अर्थानं माझा गावाकडचा प्रवास चालू झाला. दोन हजार दोन साली मी अध्यक्ष झाल्यानंतर गावाकडे आमच्या जे शिकलेली मुलं असायची, ज्यांनी I T I केलाय, जे दहावी नापास असतील, दहावी पास असतील, ह्या लोकांचा ओढ म्हणजे माझ्याकडं नोकरीचे नोकरी मागण्याच्या निमित्तानं माझे संपर्क वाढला.
अच्छा.
आणि ज्या ज्या वेळेस मी गावाकडे यायचो त्यावेळेस आमच्या गावामध्ये आमच्या भागातील पासर्डे गाव असेल किंवा सांगरुळ असेल किंवा भामटे चिचवडे असेल किंवा इकडं शिरोले असेल किंवा बीड असेल, महारूळ असेल, भैरवेश्वर असेल, ह्या वेगवेगळ्या गावातनं माझ्याकडं भरपूर मुलं येऊन बसायची.
हक्काचा माणूस त्या ठिकाणी होता.
हा, मग मी त्यावेळेस मॅनेजमेंटला मॅनेजमेंटशी चर्चा करून जिथं दहावीचा एखादा दहावी पास मुलगा असेल किंवा दहावीचा नापास एखादा मुलगा असेल, बारावी पास असेल, I T I केला असेल, ग्रॅज्युएशन केलं असेल, तर ज्याच्या ज्या त्या पात्रतेप्रमाणे मी तिथं त्या ठिकाणी मॅनेजमेंटशी गोड बोलून त्या लोकांना कशा नोकऱ्या मिळतील हे मी त्या ठिकाणी केलं.
हम्म. अच्छा. अं, रेखाजी, अं, प्रकाशजी त्या ठिकाणी असतानाच म्हणजे त्या ठिकाणी आपल्या एकत्रित संसाराला सुरुवात झाली असेल, पण त्यांचं एवढं अं, समाजाचं पॅशनेट जे आहेत, समाजाच्या प्रती त्यांचे प्रश्न सुटायला पाहिजे, सर्वसामान्यांचे प्रश्न सुटायला पाहिजेत, कसं बघत होतं तुमच्या तुम्ही त्यांची धडपड आणि ती तळमळ?
हो. हो. बरोबर. हो. हो. म्हणजे मला त्यांचा अभिमान वाटायचा की लोकांसाठी त्यांनी एवढं स्वतःच हे केलं.
अच्छा.
म्हणजे ते घर त्यांनी म्हणजे बऱ्यापैकी ते घरात कमी असायचे, पण कामगारांसाठी त्यांनी खूप काही केलेलं आहे.
अच्छा. अच्छा.
आपल्या भागातील लो- बऱ्याच लोकांना त्यांनी नोकऱ्या दिल्या, रोजगार दिले तिकडं.
हम्म. हम्म.
त्यांनी भरपूर कामं म्हणजे चांगल्या पद्धतीने केलेले. त्यांचा मला अभिमानच वाटतो नेहमीच.
अच्छा. कारण आम्ही अनेकदा असं ऐकलं की नाही, आता जी या गावांची आपण नावं घेतली ती सगळी मुलं ज्यावेळेस पिंपरी चिंचवडला कामाच्या निमित्ताने यायचं त्यावेळेस हक्काचं घर म्हणजे पुण्या चिंच चिंचवडमध्ये मुगडेंचं घर.
मोगड्यांचं.
आणि तुम्ही सुद्धा अनेक जणांचा त्या ठिकाणी पाहुणचार केला, आपुलकीची माया त्या ठिकाणी तुम्ही दाखवलीत आणि आपले घरच त्या ठिकाणी निर्माण झालं.
हो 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 हो. बरोबर बरोबर.
पण त्याच्यानंतर पुढं तुम्ही पुण्या चिंचवडमध्येच राहण्याचा निर्णय न घेता तुम्ही परत आपल्या गावी येण्याचा निर्णय कसा घेतला किंवा तो टप्पा काय होता जीवनातला?
खरं तर ज्यावेळेस आमच्या संपूर्ण भागातील मुलं किंवा वेगवेगळ्या माध्यमातून माझ्याशी संपर्क लोकांचा वाढला आणि दोन हजार बारा साली ह्याच कामाच्या निमित्तानं पी एन पाटील साहेबांची माझा परिचय झाला. कारण आमचे आमचे सासरे पूर्वी हे आपल्या कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्यामध्ये ते जवळजवळ तीन वेळा डी सी नरके साहेबांच्या नेतृत्वाखाली तिथं ते काम करत होते.
अच्छा.
परंतु दोन हजार नऊ साली मतदारसंघाची रचना बदलली आणि सांगरुळ जिल्हा परिषद मतदारसंघ जो जुना होता तो नवीन करवीरमध्ये
बरोबर.
समाविष्ट करण्यात आला. आणि त्यावेळेस त्यावेळेस आमच्या सासऱ्यांनी निर्णय घेतला की बाबा पी एन पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं. मग त्या निमित्तानं माझे आणि पी एन साहेबांचे आमचे ऋणानुबंधन जुळले. आणि मी टाटा मोटर्समध्ये असताना साहेबांनी बऱ्याच वेळा मला फोन करायचे की बाबा हा हा ह्या ह्या गावातला एक मुलगा मी तुमच्याकडे पाठवतोय, त्याचं काय कामानिमित्त कुठं काय त्याचं जर त्याला काम कुठं रोजगार मिळत असेल तर बघा. तर हे अशा पद्धतीनं मी साहेबांच्या माध्यमातून सुद्धा म्हणजे साहेबांनी मला बरीचशी कामं सांगितली आणि मी ती करत गेलो. त्यानंतर बंटी साहेबांचा बंटी साहेबांचा दोन हजार चार साली बंटी साहेबांची माझी पण मी अध्यक्ष असताना माझी त्यांची ओळख झाली. माझ्या माध्यमातून त्यांची त्या ठिकाणी मी बरीचशी मी कामं करायचो. मग आपल्या जिल्ह्यातले बरेचसे आमदार असतील, संपत बापू असतील किंवा नरके साहेब असतील किंवा मी बऱ्याचशा बरेचसे आमदार मला फोन करायचे त्यावेळेस की बाबा ह्या आमच्या मतदारसंघातला हा एक कार्यकर्ता आहे आणि ह्याचं कुठं काम जमत असेल तर होईल का.
अच्छा.
तर त्यावेळेस मी ज्या ज्या लोकांचं काम मला करता येईल त्या त्या लोकांचं मी काम केले. त्यावेळी मी कधीही काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल किंवा शेकाप त्यावेळेस होतं, संपत बापू होते, मी कधी असं बघितलंय की हा काँग्रेसचा आहे, हा शिवसेनेचा आहे किंवा हा शेकापाचा का कार्यकर्ता आहे, <clears throat> मी ते कधीच बघितलंय.
हम्म. बरोबर.
आमच्या गाव लेवलला असेल किंवा आमच्या आजूबाजूच्या गावातली पै पाहुणे सुद्धा आम्हाला काम सांगताना किंवा हा आमच्या जवळचा आहे, हा आमच्या पार्टीचा आहे काम सांगायची.
हम्म.
पण मी कधी बघितलंय की तो कार्यकर्ता कुठल्या पक्षाचा आहे. फक्त आपल्या आपल्या गावाकडचा पोरगा आहे, आपल्याकडे आलाय, त्याची गरज आहे, त्याची गरज आपल्याला कशी भागवता येईल त्या दृष्टीने मी त्यांच्याकडे बघायचो.
सर्वसामान्य हा केंद्रबिंदू आहे.
आणि दोन हजार बारा नंतर माझा आणि पी एन पाटील साहेबांचा संबंध वाढला. त्यांचाही स्वभाव जो मला आवडला की एखादं काम घेऊन गेलं तर ते काम होणार असेल तर होणार म्हणून सांगणार, होणार नसेल तर होणार नाही म्हणून सांगणार. आणि तसाच स्वभाव माझाही आहे. मी कधीही कोणाला खोटं आश्वासन देत नाही. बरेच जण मला सांगताना सांगतात की दादा आता आपण जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहोत, कुणी तुमच्याकडे काय काम घेऊन आलं तर करतो म्हणा, परंतु ते मला जमणार नाही म्हणून सांग.
अच्छा.
मी कार्यकर्त्यांना सांगतो मला ते जमणार नाही, माझ्याकडे काम होत असेल तर मी होतोय म्हणून सांगणार, माझ्याकडे काम होणार नसेल तर मी नाही म्हणून सांगणार. तसंच साहेबांचं माझं ते ऋणानुबंधन जुळले. आणि साहेबांची दोन हजार चौदाची निवडणूक असेल, दोन हजार एकोणीसची निवडणूक असेल आणि त्यांच्या पश्चात ही दोन हजार चोवीसची निवडणूक असेल, त्यांचे चिरंजीव राहुल पाटील भैया यांच्या माध्यमातून आम्ही सध्या काम करतोय आणि त्यांच्यासाठी आपण झोकून काम केलंय. आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून राहुल भैयासाठी, राहुल भैया असतील किंवा राजेश पाटील दादा असतील यांच्या माध्यमातून समाजकार्याचं काम आपण करणार आहे.
कारण दोन हजार बाराला त्यांनी व्ही आर एस घेतली,
नाही, दोन हजार दोन हजार सतराला घेतली,
सतराला सतराला सतराला.
दोन हजार सतराला पण व्ही आर एस, पण दोन हजार सतराला जरी त्यांनी व्ही आर एस घेतली तर पूर्णपणे त्यांनी राजकारणामध्ये झोकून न देता समाजकार्याचं जे काम आहे
दोन हजार सतराला घेतली मी.
समाजकार्यच केले जास्त त्यांनी.
ते क- करत राहील. काय नेमके त्यांनी अ, उपक्रम घेतले?
गावाकडं जास्त त्यांनी कसं इकडं जास्त कल त्यांचा गावाकडं जास्त हे झाला त्यावेळेला.
अच्छा.
त्यांना इकडं थोडंसं समाजकार्य करायचं होतं, गोरगरिबांना थोडी मदत करायची होती.
हम्म.
त्याच्यामुळे त्यांनी आता वयस्कर लोकांची पेन्शनची कामं केली, विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ केला, त्यांना प्रोत्साहन देण्याचं हे केलं.
अच्छा. अच्छा.
भरपूर त्यांनी कार्यक्रम राबवले, वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेतले.
अच्छा.
म्हणजे त्यांनी भरपूर कार्यक्रम घेऊन लोकांना समाजकार्याचंच त्यांनी जास्त हे केलेलं आहे.
हम्म.
म्हणजे कुठलाही स्वार्थीपणा नाही, हा म्हणजे विरुद्ध पक्षाचा आहे किंवा काय असंही त्यांनी मनात कुठल्या गोष्टी घेतलेल्या नाहीत.
म्हणजे सर्वसामान्य व्यक्तीला केंद्रबिंदू ठेवून मग तो कुठल्याही पक्षाचा असू दे, कुठल्याही
सगळ्यांना असू दे,
कुठल्याही पक्षाचा.
विचारधारेचा असू दे, पण त्या माणसाला आपण शाश्वत रीतीने कशा पद्धतीनं त्याला
हो,
हो.
चांगल्या पद्धतीने ते, हो हो
चांगल्या पद्धतीने करता येईल हाच फक्त एक हे होता. मी जर ह्या माणसाचं नाही काम केलं किंवा तोंड देखलेपणानं आपण त्याचं काम करू नंतर ये म्हणून, कारण तुम्ही सांगितलं की होतंय तर होतंय, कारण आजकालच्या
निर्माण झालं. हम्म. हम्म.
हो बरोबर.
राजकारणामध्ये काय होतं की
नाही
नाही नाही, ह्यांचं कस ह्यांचं कसं आहे की एखादं काम होणार असेल तरच ते होतंय म्हणून सांगणार, आणि एखादं काम हाती घेतलं तर ते पुरं केल्याशिवाय ते शांत बसत नाही.
हा हम्म. हा मी पॅशनेट आहे.
हा, नाही नाही, त्यांना चैनच पडत नाही, ते रात्रंदिवस त्याच्यासाठी झटत राहतात.
मला असं उलटा प्रश्न. अच्छा, मग तुमच्या या सामाजिक कार्यामध्ये आपल्या अर्धांगिनी जे म्हणतो आपण त्या कशा, त्यांचा सहभाग कसा राहतो?
हो.
नाही, त्यांचा तिचा पण मला पाठिंबा कायम असतो.
अच्छा.
एखादं काम तिला सांगितलं किंवा एखाद्या कार्यक्रमाची जबाबदारी तिला तिला पण दिली तर ती सुद्धा पूर्वी पुण्यात असताना आता गावाकडचं तिचा तिचा राबता कमी होता.
हम्म. हम्म.
आता दोन हजार सतरा अठरा पासून आम्ही दोघेही गावाकडे बऱ्यापैकी असतो. वेगवेगळ्या कार्यक्रमात ती पण सहभागी असती.
तुमची सामाजिक आवड आहे, वेगवेगळ्या माध्यमातून आपण समाजाशी निगडीत आहात, परंतु समाजकार्य करावं आणि समाजकार्यासाठी आपल्याला राजकीय व्यासपीठ पण हवं, यासाठी जी ऊर्जा लागते ती ऊर्जा कुठून तुमच्यापर्यंत झिरपते किंवा कोण आहेत?
दिवंगत नेते पी एन पाटील साहेब यांच्याकडून जी आम्हाला ऊर्जा मिळाली किंवा त्यांनी ज्या पद्धतीने समाजामध्ये इथून मागच्या चाळीस वर्षामध्ये काम केलंय तर त्यांचं एक हे घेऊन त्यांचा एक आदर्श घेऊन आम्ही या ठिकाणी सामाजिक कार्य करण्यासाठी आम्हाला राजकीय व्यासपीठ हवंय अशा पद्धतीने आम्हाला पुढचा प्रवास करायचा आहे.
हम्म. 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 बरोबर. आणि मगाशी आपण उल्लेख केला तो म्हणजे सांगरुळ गावाचा. सांगरुळमध्ये वेगवेगळी गावं आहेत, तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून लोकांच्या पर्यंत पोहोचत आहात आणि सर्वसाधारण आता ग्राउंडवरती एक विषय असा चाललाय की आम्हाला आता एक बदल हवा, एक नवीन चेहरा कोणतरी हवा आहे. तर ही सर्वसामान्यांची भावना जी आहे ती फिरत असताना आपल्याला काय जाणवते?
आता मी वेगवेगळ्या ठिकाणी ज्यावेळी जातो, आज तसं पाहिलं तर मी गेल्या दोन वर्षापासून मी मी भागामध्ये फिरतोय.
हम्म.
विधानसभेची निवडणूक दोन हजार जी चोवीस ची झाली त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर एक वर्ष मी भागात फिरतोय.
हम्म.
तसं काम मी दोन हजार बारा पासून सामाजिक कार्य मी करतोय, पण दोन हजार चोवीस आणि पंचवीस ह्या दोन वर्षामध्ये मी भागात फिरत असताना
बरोबर. हम्म.
घरात
मला बऱ्याच लोकांनी एक प्रतिसाद दिला की बाबा तुमच्यासारखा एखादा उम उमदा माणूस आमच्याकडे नेतृत्व पाहिजे, जेणेकरून शासकीय ज्या योजना आहेत ह्या आमच्यापर्यंत पोहोचत नाहीयेत आणि त्या पोहोचवण्यासाठी आम्हाला एक तुमच्यासारखा चेहरा आम्हाला आमच्या भागामध्ये पाहिजे.
ही जनतेतून मागणी आहे.
जनतेतून मागणी.
आता महिलांच्या अनुषंगानं काय दोघांचे ठरले की आपल्या गावाच्या बाजूला महिलांसाठी आपण हे उपक्रम करावेत म्हणून?
नाही, आता कसं आहे की माझ्या डोक्यात एक चांगली कल्पना काय आहे की महिला बचत गटाच्या माध्यमातून आहे ना वेगवेगळ्या गावामध्ये आता जसं डी मार्ट आहे, जसं एस मार्ट आहे, एन मार्ट आहे, स्टार बाजार आहे, तसं मा माझी कल्पना आहे की आमच्या भागामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये महिला बचत गटाच्या माध्यमातून त्याच ठिकाणी छोटे छोटे स्टोर्स निर्माण करायचे, जेणेकरून त्या गावातल्या लोकांनी त्या स्टोर्स मध्येच म्हणजे समजा एखाद्या बचत गटामध्ये चाळीस महिला असतील आणि चाळीस महिलांच्या घरचं रेशन जर तिथून घेतलं तर बऱ्यापैकी ते
बरोबर. अच्छा अच्छा. हा बरोबर.
त्यांना रोज
स्टोअर चांगलं चालू शकतं. आणि वेगवेगळ्या माध्यमातून लागतंय, ब्युटी पार्लरचं साहित्य लागतंय, खाद्याचं साहित्य लागतंय, किंवा आपल्या घरात जे बाकीचे साहित्य लागतंय, जे अन्नधान्य सोडून हे बऱ्यापैकी आपण कोल्हापुरात आणतो किंवा वेगवेगळ्या ह्याच्यात मागवतो आपण, आपण काय म्हणतो त्याला मॉलमधून किंवा आपण मार्केटिंगच्या मार्फत आपण मागवतो, ऑनलाईन मागवतो.
हम्म. मार्टमधून वगैरे ऑनलाईन.
तर तेच जर आपण गावातल्या महिलांकडून गावातल्या बचत गटाच्या माध्यमातून घेतलं तर त्या बचत गटाच्या महिलांना सुद्धा त्याचा एक
बरोबर बरोबर
रोजगार
चांगला आधार मिळू शकतो.
बरोबर बरोबर.
असं एक माझ्या डोक्यात एक चांगली कल्पना आहे, ती पुढच्या भविष्य काळात आपण ती त्या पद्धतीने राबवणार आहे.
आणि शेवटचे दोन ते तीन प्रश्न तुम्हाला एक विचारायचे. त्यातला एक की आपण पुण्यामध्ये असताना सर्वसामान्य तरुण वर्ग यायचा ते, आता ही गोष्ट आपण सांगताय ती एकोणीसशे सर्वसाधारण शहात्तर अठ्याहत्तरच्या दरम्यानची सगळी गोष्ट सांगताय तुम्ही. त्यावेळचे युवकांचे प्रश्न आणि आता बदलत्या काळामध्ये गावाकडच्या युवकांचे प्रश्न हे बदललेले आहेत, पण तुमचा स्वभाव अजून बदललेला नाही की आपण केंद्रस्थानी तरुणांना मांडलेलं आहे.
बरोबर,
तर तरुणांसाठी अजून काय तुमच्या डोक्यात अजेंडा, जसं ज्या पद्धतीनं तुम्ही महिलांसाठी हे केलंय तसं तरुणांच्या समोर ठेवून काय आहे?
शंभर टक्के आहे आहे आहे. बघ आता कसं आहे, तुम्हाला एक उदाहरण सांगतो की आपण बदललं पाहिजे. मी तरुणांना सुद्धा, म्हणजे माझ्याकडे जी मुलं येतात ना, मी त्यांना सांगत असतो की आपण स्वतःमध्ये बदल घडवला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
तुम्हाला एक उदाहरण देतो की आमचा जो भाग आहे हा पूर्ण सांगरुळ गावाशी जोडलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे सांगरुळ आमचं एक केंद्रस्थान आहे.
बरोबर.
म्हणजे जसं आम्ही कुठेही गेलो, महाराष्ट्रात कुठेही गेलो तर आम्ही आमच्या गावाचं नाव खाटांगळे सांगत नाही, सांगरुळ सांगतो.
हम्म. अच्छा अच्छा.
का तर सांगरुळ हे आमचं केंद्रस्थान आहे. खाटांगळे तर आमचं जन्मगाव आहेच, परंतु सांगरुळ हे केंद्रस्थान आहे. पूर्वी तुम्ही बघितलं असेल, तुम्ही पंधरा वीस वर्षापूर्वीचा जर इतिहास बघितला तर सांगरुळ हे आमच्या संपूर्ण भागाचं केंद्रस्थान होतं. त्या ठिकाणचं मार्केट एक मोठं मार्केट होतं. त्या मार्केटमध्ये गगनबावड्यापासून जरगी बावेलीपासून इकडं आपल्या दोन तीन तालुके जे बाकीचे आहेत आमच्या इकडचे राधानगरी असेल, इथली लोक तिथं खरेदीसाठी यायची.
हम्म.
पण आज आज तसं नाहीये.
हम्म.
आज सांगरुळचं मार्केट पूर्ण कळ्यामध्ये गेलेलं आहे किंवा वेगवेगळ्या दुसऱ्या गावामध्ये गेले. सांगरुळमध्ये वीस वर्षापूर्वी जे मार्केट आहे आज राहिलेलं नाही. तर हे मार्केट जर पुन्हा आहे तसं जर आपण केलं तर आमच्या आजूबाजूच्या गावातल्या बऱ्याचशा मुलांना त्या ठिकाणी रोजगार चांगला मिळू शकतो. कारण तिथं दळणवळण दळणवळणचं जे साधन आहे ते व्यवस्थित नाहीये.
बरोबर बरोबर.
आज कळे बघितलं तुम्ही तर कळ्यात मोठे मोठे रस्ते आहेत, कळ्यामध्ये मोठे मोठे हॉस्पिटल आहेत, तसं आमच्या सांगरुळमध्ये नाहीये. मग ते गतवैभव जर पुन्हा आपल्याला मिळवून द्यायचं असेल तर त्या ठिकाणी मार्केट निर्माण करण्यासाठी आपल्याला काय पावलं उचलावी लागतील त्या माध्यमातून आपल्याला म्हणजे मग तिथं आपल्याला स्थानिक आमदार असतील किंवा आमचे नेते असतील, राहुल पाटील असतील, राजेशदादा असतील, त्या ठिकाणी बाळासाहेब खाडे असतील, ह्या सर्वांना बरोबर घेऊन तिथलं मार्केट जर आम्ही चांगल्या पद्धतीने परत पुन्हा उभं केलं तर बऱ्यापैकी आमच्या भागातील रोज तरुणांना रोजगार मिळू शकतो. हा एक भाग. दुसरी गोष्ट, शिक्षण आणि रोजगार हे महत्वाचं आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं भागातील लोकांना बऱ्याच आमचा आमचं तसं पाहिलं तर आमच्या ज्या बारावाड्या बारावाड्या आहेत, म्हणजे आमचं उपवडे असेल, पासर्डे असेल, आरडेवाडी असेल, पाचकटेवाडी असेल, ह्या दुर्गुळवाडी असेल, धनगरवाडा असेल, हे आमचा दुर्गम भाग आहे.
बरोबर.
ह्या दुर्गम भागामध्ये बऱ्याचशा लोकांना शासकीय योजना माहित नाहीत किंवा शिक्षण शिक्षण कशा पद्धतीने आपण ऍडमिशन कुठे घ्यावं हे माहित नाहीये.
हम्म. बरोबर. बरोबर.
शिक्षण झालं तर रोजगार आपल्याला कसा उपलब्ध होईल ह्या बऱ्याच गोष्टीची कल्पना नाहीये. तर मी आता आमच्या गावामध्ये एक छोटंसं ऑफिस तयार केलेलं आहे, जेणेकरून त्या ऑफिसमध्ये मी स्वतः, माझी मिसेस आणि एखादे दोन कामगार ठेवून त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आमच्या दुर्गम भागातील शेतकऱ्यांना मिळण्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत.
अच्छा.
जेणेकरून समजा शिक्षण झाल्याने नोकरी नाहीये
हम्म. हम्म.
किंवा नोकरीला एखादा माणूस लागलाय किंवा त्याला शिक्षणासाठी मुलांना चांगल्या पद्धतीची माहिती नाही किंवा त्याला कुठे शिक्षण घ्यावं किंवा त्याचा मुलगा आहे I T I केलाय, I T I केलाय पण पुढची त्याला पुढे काय करायला पाहिजे, किंवा दहावी पास झालाय, बारावी पास झालाय पण पुढे शिक्षण हा तर ते ह्या संध्या आपल्याला कशा मिळवून देता येईल त्यासाठी आपल्याला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या संस्था आहेत, त्या संस्थेच्या माध्यमातून ह्या लोकांना आपल्याला कसं पुढे नेता येईल त्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात प्रयत्न करू.
हम्म. पुढं काय? बरोबर. करिअरच्या संधी कशा उपलब्ध करून देतात?
मी म्हटलं होतं की शेवटचे एक दोन ते तीन प्रश्न, त्यातला एक प्रश्न की आपण महिलांसाठी आपल्या समोर एक ब्ल्यूप्रिंट आहे आपण असं म्हणू, किंवा तरुणांसाठी आपण ब्ल्यूप्रिंट सांगितली, पण गावामध्ये सर्वसाधारण शेतकरी आणि त्यातही वयस्कर लोक असतात, तर अशा लोकांसाठी त्यांना एक मनो म्हणजे काय म्हणतात विरंगुळा केंद्र असावं किंवा वाचनालयासारख्या गोष्टी असाव्यात, या दृष्टिकोनातून तो कधी केंद्रबिंदू ठेवलाय आपल्यासमोर?
नाही, आपण त्या पद्धतीचं सुद्धा आपण विचार करणार आहोत. आता सध्या तुम्ही जर सांगरुळ भागामध्ये किंवा आमचे खाटांगळे असेल, पासारडे असेल किंवा वरच्या वाड्या असतील, बोरुळे असेल, तर ह्या भागामध्ये बऱ्यापैकी आमचे पासष्ट वर्षाच्या वरचे बरेचसे बुजुर्ग माणसं आहेत आमचे.
हम्म.
तर आता आपल्याला एक शासकीय योजना आहे की पासष्ट वर्षा पुढच्या लोकांना एक श्रावणबाळ योजना आहे, जी आपल्या आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय हसन मुश्रीफ साहेबांनी ती योजना चालू केलेली आहे.
बरोबर. बरोबर.
कोल्हापूर तुम्हाला माहित आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुश्रीफ साहेबांना श्रावणबाळ म्हणून ओळखतात.
बरोबर.
तर तशीच तशीच योजना मी गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही राबवतोय.
अच्छा.
आणि आमच्या भागामध्ये जवळजवळ नाही म्हटलं तरी एक सातशे ते आठशे लोकांना मी श्रावणबाळची योजना ही त्यांच्याकडून कागदपत्र घेऊन त्यांना ती योजनेचा
हम्म. अच्छा.
लाभ.
लाभ मिळावा यासाठी मी प्रयत्न केले आहेत. पुढच्या काळात सुद्धा आपण हे जे वयस्कर लोक आहेत यांना काहीतरी विरंगुळा व्हावा किंवा त्यांना म्हणजे जे लोक शेतामध्ये काम करू शकत नाहीत पण त्यांचं वय झालंय, अशा लोकांना काहीतरी वेगळ्या पद्धतीने आपण हे ट्रीट करता येईल.
हम्म. बरोबर. बरोबर. अच्छा, म्हणजे संपूर्ण समाजाचं चित्र तुमच्या डोळ्यासमोर आहे. आता सगळं ब्ल्यूप्रिंट तर आहेच तुमच्या समोर, पण त्याला एक संधी हवी असते की
बरोबर. हो.
बरोबर
बरोबर बरोबर बरोबर.
जे काही आपल्या मनामध्ये आहे ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी संधी हवी असते, आणि ती संधी आता दोन हजार पंचवीस किंवा सव्वीसच्या अनुषंगाने आपल्या समोर येते, ते म्हणजे जिल्हा परिषदेचे निवडणूक आता जाहीर झालेल्याच आहेत, आणि त्यातही आपण ज्या प्रभागामध्ये काम करता तो सुद्धा एक नाही महिलांसाठी ओपन झालेला आहे.
बरोबर
बरोबर.
तुम्ही त्यासाठी तयार आहात का? आणि जर असाल तर कुठल्या दृष्टिकोनातून तुम्ही एक नाही पाऊल टाकत आहात?
हो. अ, सामाजिक कार्य करायचं, महिलांना रोजगार मिळवून द्यायचे, ह्यांना ह्यांच्या ह्याच्यात थोडस सगळ्या कामात थोडा सपोर्ट आपण पण हे करून पुढे जायचं.
बरोबर. की बाळ रडल्याशिवाय आई त्याला काही देत नाही, तसंच आपल्या प्रभागामध्ये किंवा आपल्या या मतदारसंघामध्ये काही अशा समस्या असतात की त्याच्यासाठी आपल्याला निधी आणावा लागतो, कामासाठी झगडावं लागतं, संघर्ष तर तुमच्या म्हणजे अगदी युनियनच्या माध्यमातून आहे, तर ही जर संधी मिळाली तर गावच्या विकासासाठी तो संघर्ष कायम राहणार का?
बरोबर. हा, शंभर टक्के शंभर टक्के राहणार.
शंभर टक्के राहणार.
की आम्ही आता ह्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून आम्ही आता थोडी राजकीय वाटचाल करतोय.
बरोबर.
तर राजकीय वाटचाल करण्याचं कारण हेच की समाजकारण करत असताना त्याला राजकीय ताकद आपल्या मागं उभी पाहिजे,
बरोबर.
उभी पाहिजे.
जेणेकरून राजकीय ताकद आपल्या मागं उभा राहिल्यानंतर आपण समाजासाठी काहीतरी चांगलं करू शकतो.
हम्म.
मग जेणेकरून आपण इथून मागच्या इथून मागे ज्या ज्या आपण हे राबवले उपक्रम राबवले तसेच उपक्रम सुद्धा आपण राबवता आले पाहिजे.
बरोबर.
आणि शासकीय अनुदान किंवा शासकीय याच्याकडून काहीतरी निधी उपलब्ध करून अ, आपण आपल्या भागामध्ये कसा विकास करता येईल हे बघितलं पाहिजे.
अच्छा.
आता तसं पाहिलं तर अ, रोडची कामं म्हणा किंवा ही गटरची कामं म्हणा किंवा ही कामं ही होतच राहतात, ही होतच राहतात.
बरोबर. बरोबर.
परंतु आपल्या भागामध्ये अ, शिक्षणाचा अ, विषय आणि नोकऱ्यांचा विषय हा अ, सोडवणं फार महत्वाचं आहे.
बरोबर.
रोडची कामं होत असतात, गटरची कामं होत असतात, ग्रामपंचायत कामं करत असते, जिल्हा परिषद कामं करत असते, परंतु खऱ्या अर्थानं ज्यावेळेस आम्हाला एखादी संधी मिळेल अ, काम करत असताना ही बाकीची मूलभूत कामं आपण करूच, परंतु आमच्या मतदारसंघातील अ, महिलांची असतील किंवा तरुणांचे असतील किंवा बुजुर्ग माणसं असतील, ह्यांना कशा पद्धतीनं शासकीय लाभ मिळवून देता येईल हे महत्वाचं काम आम्ही करणार आहे.
बरोबर. हम्म. तर खरं म्हणजे मिशन झेडपी सुरू झालेलं आहे आणि एखाद्या मिशनवरती जर जायचं असेल तर त्याच्यासाठी एक विजन असावं लागतं. तर a person with a vision on a mission म्हणजेच एक विजन घेऊन मिशनवरती निघालेलं हे मुगडे परिवार आहे. आणि होऊ घातलेल्या आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी एक शाश्वत गोष्टी घेऊन ते तरुणांच्या समोर, स्त्रियांच्या समोर आणि एकंदरीत मतदारांच्या समोर ते जाणार आहेत.
मुगडे.
चर्चेतला हा चेहरा, मनातल्या सगळ्या गोष्टी त्यांनी मांडल्या. येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये हे सगळे मुद्दे मतदारांच्या पर्यंत ते कसं पोहोचवणार आणि राजकारणापेक्षा समाजकार्याला केंद्रबिंदू ठेवून आपलं काम उर्वरित करत राहायचं हा ध्येय घेऊन ते पुढे वाटचाल करीत आहे. A man with vision on the mission. आणि अशाच चर्चेतल्या चेहऱ्याला आज TV NXT मराठीनं विजयी भव या कार्यक्रमाच्या अनुषंगानं तुमच्या समोर आणलेला आहे. आणि विजयी भव या कार्यक्रमामध्ये आपण थेट रोखठोकपणानं आणि परखडपणानं काही प्रश्न विचारले आणि ते होतं म्हणजे विजयी भव या कार्यक्रमामध्ये हा संपूर्ण मुगडे परिवार.